हॅलो गाईज, आज आपण Blinkitवरून काय काय ऑरडर केले ते पाहणार आहोत. तर हे सगळे आयटम्स आहेत जे मी Blinkitवरून ऑरडर केले. एक कॉम्पॅक्ट पावडर आहे आणि एक लिपस्टिक आहे. तर चला तर या आयटमचा रिव्ह्यू करूया. हा बायोटिकचा नॅचरल मेकअप आहे. पहिलं तर स्वागत आहे तुमचं माझ्या या व्लॉगमध्ये अँड तुम्ही सगळे खुश असाल तर हॅपी राहा असेच. आणि चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर हे बायोटिकचं बायोटिकचं हे कॉम्पॅक्ट पावडर आहे. Biotique natural makeup magic compact skin lightening and whitening. ह्याच्यामध्ये एस पी एफ फिफ्टीन आहे, U V A U V B protection आहे, स्किन फ्लॉलेस नॅचरलीसाठी हे आहे. आणि मागे पण तेच लिहिलेलं आहे, मी तुम्हाला वाचून दाखवते. A skin lightening and whitening flawless finish compact with multivitamins, minerals and plant enriched skin brightening complex formulas with sun protection for porcelain skin, matte finish, lightweight, blends effortless. How to अप्लायमध्ये त्यांनी सांगितलं वापरायचं कसं, तर हे रोज डेली वापरायचं आहे, ऑइल फ्री स्किनसाठी आणि ब्राईट कॉम्प्लेक्शनसाठी. तर ह्याचं नेट वेट आहे एट ग्राम्स आणि याची प्राईज आहे हे मला एकशे दोन रुपयाला Blinkitवरून मिळालेले आहे. आणि Blinkitवर मेकअप products खूप स्वस्त आहेत आणि विदिन टेन मिनिट्स ते तुमच्या घरी येतात. जशा दुसऱ्या वेबसाईट असतात अमेझॉन, फ्लिपकार्ट, त्याच्यामध्ये ऑरडर यायला खूप वेळ लागतो. Blinkitवरून दहा मिनटात आपल्याला हे प्रोडक्ट्स मिळतात. तर चला तर हे प्रोडक्ट उघडून बघूया आपण. हंड्रेड पर्सेंट वीगन आहे असं लिहिलेलं आहे. तर याची पॅकेजिंग खूपच छान आहे, खूप क्यूट आहे. बायोटिक नॅचरल मेकअप मागे पण ते सगळं लिहिलेलं आहे. तर चला तर हे बघा, ह्याच्यामध्ये हे आरसा आहे छानपैकी आणि हा पफ आहे, हा लीड आहे आणि हे कॉम्पॅक्ट आहे. मी मी तुम्हाला स्वॅच करून दाखवते. बघा किती पिगमेंटेड आहे, खूप पिगमेंटेड आहे. खूप छान वाटलं मला हे प्रोडक्ट. तर तुम्हीसुद्धा Blinkitवरून हे ऑरडर करू शकता. मला सगळे स्वस्तात प्रोडक्ट हे बायोटिक कंपनीचेच वाटले, त्यामुळे मी हे प्रोडक्ट ऑरडर केले. बायोटिक कंपनी आहे आणि ह्याचे मेकअप products आहे आणि मेकअपबरोबर हे आपल्या स्किनचा हेल्दी ठेवण्याबाबत पण प्रयत्नफुल असतात. जसं की ह्याच्यामध्ये एस पी एफ वगैरे आहे, म्हणजे हे स्किनसाठी खूप चांगलं आहे. ठीक आहे गाईस, मूव्ह करू आपण नेक्स्ट प्रोडक्ट, ते आहे ही लिपस्टिक. ह्याची पॅकेजिंग बघू शकता, खूप सुंदर आहे आणि ह्याच्यावर लिहिलेलं आहे make my lips naturally smack. आणि ह्याची प्राईज आहे, ही मला एटी एट रुपीजला मिळालेली आहे, पण ह्याची प्राईज एकशे पंचवीस आहे. ह्याची शेड आहे बॉम्बशेल. ओके, तर चला हे पण हंड्रेड पर्सेंट वीगन आहे. तर हे आहे आउटर पॅकेजिंग. आता बघूया ॲक्च्युअल पॅकेजिंग, ॲक्च्युअल प्रोडक्ट बघूया. तर हे आहे ॲक्च्युअल प्रोडक्ट.
Biotique natural makeup magic colour lipstick. तर मागे शेड नंबर लिहिलेला आहे Bombshell N six zero four. तर मला खूप क्यूट वाटली ही लिपस्टिक. याचा कलर पण किती सुंदर आहे आणि किती छान दिसते ही लिपस्टिक. खूप चांगलं पॅकेजिंग आहे. चला तर आपण उघडून बघूया. ही एक बुलेट लिपस्टिक आहे. तुम्ही कलर बघू शकता, खूप सुंदर कलर आहे. मी तुम्हाला स्वॅच करून दाखवते. बघू शकता तुम्ही किती पिगमेंटेड आहे. याला तुम्ही ॲज अ चिकवर पण यूज करू शकता, ॲज अ ब्लशर म्हणून. खूप छान आहे. एटी एट रुपीजच्या मानाने खूप छान आहे हे प्रोडक्ट. तर blinkitवर सेल चाललेला आहे. ब्युटी प्रोडक्ट्स मिळत आहेत अफोर्डेबल प्राईजमध्ये आणि डिलिव्हरी चार्जेस पण त्याचे काही नाही आहे. तर I hope तुम्हाला हे दोन प्रोडक्ट आवडले असतील. आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye guys.